जय शिवराय, मी पांडुरंग कदम. पहिल्यांदा लक्ष्मण हाके नावाचं कुत्रं काय म्हणतंय ते एकदा पाहून घ्या. मी कुत्रं म्हणतोय, जाणीवपूर्वक कुत्रं म्हणतोय. तर हे व्हिडिओमध्ये काय म्हणतं बघा ते.
जरांगे मुख्यमंत्री झाले तरी जोपर्यंत जस्टिस रोहिणी आयोगाच्या जजमेंट प्रमाणे जोपर्यंत माझा मराठा बांधव सामाजिक मागासलेपण प्रूव्ह करू शकत नाही तोपर्यंत जरांगे काय, जरांगेचा बाप जरी आला, शरदचंद्रजी पवार जरी आला तरी तरी ओबीसीचं आरक्षण संपू शकत नाही. आणि जरांगेला सांगा, तुझ्या बॅनरवर तुतारीचं चिन्ह टाक म्हणाव, तुतारीचं चिन्ह टाकून आंदोलन कर. महाराष्ट्र बोलतोय, आम्ही नाही पदरचं बोलत. तुतारीचं चिन्ह टाक आणि बारामतीच्या इशाऱ्यावर आंदोलन कर, पण तरी सुद्धा ओबीसीच्या घटनात्मक चौकटीत प्रवेश करायला परवानगी नाही. उपोषण हे लोकशाहीमधलं सामान्य जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेणारं खूप मोठं या लोकशाहीमधलं वेपन आहे. पण या महाराष्ट्र सरकारनं परत एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू झालं. आमच्या मनामध्ये इच्छा नसताना सुद्धा जर सरकारला उपोषणाचीच भाषा कळत असेल, जर सरकारला काही जी आर काढायचे असतील बेकायदेशीररित्या आणि या महाराष्ट्रामधल्या पन्नास ते साठ टक्क्याच्या दरम्यान असणाऱ्या ओबीसींचं हक्क आणि अधिकार काढून घ्यायचे असतील तर मग आम्हाला परत एकदा या वडीगोद्रीमध्ये उपोषण करायला लागतंय. खूप खेदानं नमूद करावंसं वाटतं. आज माझ्या बरोबर माझे सहकारी नवनाथाबा वाघमारे आणि अंबड तालुक्यामधल्या आणि वडीगोद्रीच्या परिसरामधल्या पंचक्रोशीमधली सगळी माणसं, अगदी माता भगिनी, कष्टकरी माणसं आज या वडीगोद्रीमध्ये आलेली आहेत. या सगळ्या माणसांचं, या सगळ्या ओबीसी प्रवर्गामधल्या, विजयंती प्रवर्गामधल्या, एसबीसी प्रवर्गामधल्या या सगळ्या या ओबीसींचा आवाज या महाराष्ट्रापर्यंत, महाराष्ट्र गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचावा म्हणून आज आम्ही इथं उपोषणाला बसत आहोत. मी या सर्व मंडळींचा आभार व्यक्त करतो आणि विशेष करून वडीगोद्री गावच्या ग्रामस्थांचं आणि वडीगोद्री गावातल्या आमच्या सर्व मित्रमंडळींचं विशेष करून आभार व्यक्त करतो.
आज गेवराई परिसर असेल, खूप तालुक्यात आजूबाजूचे, खरं तर पैठण असेल, आजूबाजूच्या सर्व परिसरामधली माणसं येत आहेत. आज आमची सुरुवात झालेली आहे आणि या शासनाला आम्ही दाखवून देणार आहोत की ओबीसींच्या सुद्धा काही वेदना आहेत, ओबीसींचा सुद्धा काही आक्रोश आहे. तुम्ही जर आमच्याकडे पाहणार नसाल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला ज्या भाषेमध्ये उत्तर हवंय त्या भाषेमध्ये इथला ओबीसी बांधव उत्तर देईल.
एकच पर्व ओबीसी एकजुटीचा. हाके सर तुम आगे बढ़ो, नवनाथ बाबा तुम आगे बढ़ो.
बेकायदेशीर जी आर म्हणणार तुम्ही, नेमकं काय हालचाली शासन स्तरावर चालू आहे याची ओबीसींना भीती आहे.
हे बघा, स्वातंत्र्यपूर्व कालखंडातल्या निजामाच्या नोंदी, हैदराबाद गॅजेट कधीचा आहे? एकोणीसशे अकराचा आहे. आणि एकोणीसशे अकराचा पुरावा जर शासनाला चालत असेल आणि शासन ग्राह्य शासन तो ग्राह्य धरत असेल आणि जी आर काढत असेल तर महाराष्ट्राचा राज्य मागासवर्ग आयोग कशासाठी केलाय? जरा कायदेशीर बोलतोय. एकोणीसशे ब्याण्णव ला इंदिरा सहानी जजमेंट मध्ये सरळ सरळ प्रत्येक महा देशातल्या प्रत्येक घटक राज्याला सांगितलेलं आहे की जर एखाद्या कम्युनिटीला तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल, जे आर काढायचा असेल तर राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय तुम्हाला असा कोणताही जी आर काढता येत नाही. जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरनं जर तुम्ही हा जी आर काढणार असाल तर ओबीसीचं उत्तर सुद्धा तुम्हाला जशास तसं भेटल. पुढचा प्रश्न.
तर आता का तेच म्हणायचं की शासनाची काय हालचाल सुरू आहे असं तुम्हाला काही
शासनाची हालचाल अशी सुरू आहे की हैदराबाद गॅजेट लागू करायचं, पुन्हा सातारा गॅजेट लागू करायचं, पुन्हा बॉम्बे गॅजेट लागू करायचं. कुणी अधिकार दिला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना? कायदा कळतो का या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला? स्टेट बॅकवर्ड कमिशन कशासाठी नेमलंय? या प्रश्नाची उत्तरे आम्हाला हवेत. या महाराष्ट्राला जर राज्यपाल महोदय असतील, राज्यपाल महोदय बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला एक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामधल्या पन्नास साठ टक्के लोकांच्या न्याय हक्क अधिकाराच्या जीवावर उठलाय, बेकायदेशीररित्या काम करतोय. या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय. देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही हा प्रश्न विचारतोय, देशाच्या पंतप्रधानांना हा आम्ही प्रश्न विचारतोय. राज्य मागासवर्ग आयोग, सन्माननीय सर्वोच्च न्यायालय, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ आणि आताच छत्रपती संभाजीनगर त्या हायकोर्टाचं जजमेंट पायदळी तुडवलं जातंय. आणि एक जरांगे नावाचा माणूस, खरं तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघेही कार्यकर्ते आहोत, पण जरांगे नावाचा माणूस खरं तर तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात, महाराष्ट्राला मला सांगायचं आहे, तमाशामधला सोंगाड्या असतो ना, तमाशातला सोंगाड्या, करमणूक करणारा, बतावणी करणारा माणूस, त्या माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जी आर करतो. लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्याची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो. अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री, सन्माननीय उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री, पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री. या माणसांना जरांगेच्या अंतरवाली सराटीकडे जायला वेळ आहे, पण ओबीसीच्या एकाही माणसाकडे, एकाही आंदोलकाकडे, एकाही मागणीकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही. सन्माननीय राहुलजी गांधी, तुम्ही ओबीसीची भाषा बोलताय राष्ट्रीय स्तरावर. हा पृथ्वीराज चव्हाण नावाचा जातीवादी माणूस अंतरवाली सराटीला जाऊन आला. आमच्या ओबीसीची काय भावना ऐकावी ना त्या पृथ्वीराज बाबानं. दरबारी माणूस, तुला काय माहितीये महाराष्ट्र, काय माहितीये अठरा पगड जाते, काय माहितीये ओबीसी वर्ग? या जरांगे नावाच्या माणसाला मी बतावणीकार म्हणलं, सोंगाड्या म्हणलं. खरं तर मी तो बिग बॉसचा जो कार्यक्रम आहे ना, त्या प्रोड्युसरना सांगेन की बघा, एखादं येलो कार्ड रेड कार्डच्या द्वारे या जरांगेला तुमच्या बिग बॉस मध्ये घ्या. याच्यापेक्षा या जरांगेची कुठलीही लायकी नाही. प्रत्येक आंदोलनाला वेगळी मागणी. या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आज वडीगोद्रीच्या या ओबीसीच्या पंढरीमध्ये, सामाजिक न्यायाच्या पंढरीमध्ये आम्ही आज इथं उपोषणाला बसलोय.
इंदर अवलाद काय म्हणते तर ही हे कोणाच्या इशाऱ्यावर नाचते आणि आमच्या मराठा संघर्ष योद्धा मान्य श्री manoj jarange Patil यांना नाव ठेवण्याचं काम करतंय. तर त्याला ओपन चॅलेंज आहे. ह्या कोणाला? लक्ष्मण हाके, तुला सांगू इच्छितो, तो हा बाप नाही, तो हा बाप म्हणजे देवेंद्र फडणवीस. ते जरी आला तर आता मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण घेण्यासाठी कोणीच रोखू शकत नाही. तू तर रोखू शकत नाही लक्ष्या, परंतु तो हा बाप देवेंद्र फडणवीस जरी या ठिकाणी मराठ्यांच्या आडवा आला तर ते सुद्धा मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण घेण्यासाठी रोखू शकत नाही. तुला तू पडलास ना, पाहिलंच ना तुला किती मतदान पडतंय, तू कुत्रेस, तुला मतदान किती? आमच्याकडे कृष्णा पवार नावाचा व्यक्ती आहे, फक्त मराठा समाजाचा होता, मराठा समाजाचा सेवक होता म्हणून त्याला लोकसभेला दहा हजार मतदान पडलं. तुला किती पडलं लक्ष माहितीये का तुला? तुला त्याचे तुझा डिटेल्स आहेत, ती तुला डिटेल्स सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत. ती तुझी अवकात आहे. तू हा बोलवता धनी कोण आहे या महाराष्ट्राला माहिती आहे. तू देवेंद्र फडणवीसची अवलाद आहेस, देवेंद्र फडणवीसच्या इशाऱ्यावर नाचणारी अवलाद तू आहेस. त्यामुळे तूच कमळाचं चिन्ह घे आणि या ठिकाणी महाराष्ट्रभर फिर.
तुला आमचे दादा या ठिकाणी सतरा तारखेला उपोषण बसल्यावर तुला आता हुळहुळी सुटली आहे का? मी ठरवलं होतं की कोल्या कुत्र्यावर बोलायचं नाही, पण तुझ्यासारखे कोले कुत्रे जर या ठिकाणी बोलायला लागले तर माझ्यासारख्या मराठा सेवकाची जबाबदारी आहे तुझ्या लक्षात तुझ्यासारख्याला या ठिकाणी तुझी अवकात दाखवणं हे या ठिकाणी मराठ्यांची नैतिक जबाबदारी आहे. म्हणून या ठिकाणी मी जाणीवपूर्वक बोलतोय की तुझा बाप देवेंद्र फडणवीस आहे आणि त्याच्या इशाऱ्यावर नाचणार तू कुत्र आहेस आणि म्हणून या ठिकाणी या प्रकारची भाषा तू बोलतोयस. आम्हाला माहितीये ना शरद पवार आमच्यासाठी कोण आहे, तर शरद पवारचं आमचं काही देणं घेणं नाही. शरद पवारला मराठा समाजाविषयी जर प्रेम असता तर एकोणीसशे चौऱ्याण्णव ला त्या ठिकाणी शरद पवारने आरक्षण दिलं असतं. त्यामुळं शरद पवारच्या इशाऱ्यावरती किंवा बारामतीच्या इशाऱ्यावरती आमचे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री manoj jarange Patil किंवा मराठा समाज या ठिकाणी नाचत नाही. आम्ही गरजवंत मराठे आहोत, त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी या ठिकाणी आम्ही लढत आहोत. पण तुझ्यासारख्या ज्याचं काही गरज सुद्धा नसताना मचमच करतोय, परंतु मराठ्यांना ओबीसी मधून या ठिकाणी आरक्षण भेटायची वेळ आली, पण तुझ्यासारखे कोले कुत्रे या ठिकाणी इथं आम्हाला व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतायत. परंतु तुला आणि तुझे जे कोणी मालक आहेत त्या मालकाला सुद्धा या ठिकाणी आमचं सांगणं आहे, तुझ्यासारख्या कोल्या कुत्र्याने आम्हाला काहीच फरक पडत नाही. तुला किती ताणायची तर तू ताणून घे, आम्हाला काहीच फरक पडत नाही. आम्ही मराठे शेवटच्या श्वासापर्यंत मराठा आरक्षणाचा लढा या ठिकाणी लढत राहू आणि या ठिकाणी आम्हाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शंभर टक्के मागे हटणार नाही. तू काय, तुहा बाप कोणी तुला सांगितलं ना, पुन्हा एकदा सांगायचं का? तुहा बाप तुझ्या बापालाही सांग आणि तुलाही माहितीये तुला कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवायची तर लढव, आम्हाला निवडणुकीमध्ये इंटरेस्ट नाही. परंतु तुझ्यासारखे कोले कुत्रे भुकायला लागले तर मात्र या ठिकाणी मराठ्यांना अवकातीवरती यावं लागेल. आणि ज्या पद्धतीनं लोकसभेला या ठिकाणी आम्ही झटका दाखवला अगदी त्याच पद्धतीचा झटका येणाऱ्या विधानसभेला सुद्धा या ठिकाणी दाखवू. कारण तुला आणि तुझ्या माध्यमातून तुझ्या मालकाला या ठिकाणी आमचं सांगणं आहे की तू कृपया असे कोले कुत्रे भुंकणं या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या विरोधात आणि दादांच्या विरोधात भुंकणं या ठिकाणी तात्काळ बंद करा, नाहीतर मराठ्यांना त्यांच्या अवकातीवर यावं लागेल आणि तुमची अवकात या ठिकाणी दाखवावी लागेल. आम्हाला कुठेतरी या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल सुद्धा या ठिकाणी तुझं विधान योग्य नाहीये. आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब यांच्यावरती या ठिकाणी विश्वास आहे, ते मराठा समाजाला न्याय देऊ शकतात हा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. परंतु हा आमचा जो विश्वास आहे या विश्वासाबद्दल सुद्धा या ठिकाणी तू लगेच आमच्या मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी खालची वरची भाषा बोलायला लागला. मग तू आहेस कोण? तुझी अवकात माहिती आहे ना महाराष्ट्राला. त्यामुळे या ठिकाणी तूर्तसा थांबतो. परंतु जर तू या ठिकाणी पुन्हा खालची भाषा जर बोलायला लागला तर त्याही खालची भाषा या ठिकाणी महाराष्ट्रातील गरजवंत या ठिकाणी मराठ्यांना बोलता येते. त्यामुळं तुला पुन्हा तू बोललास तर तुला बोलण्यासाठी या ठिकाणी नेहमी मी हजर आहे. तुला माहिती आहे तुझी अवकात वारंवार मी या ठिकाणी दाखवलेली आहे आणि याही पुढं तुझी अवकात तुला दाखवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. लक्ष्मण हाके तूर्तसा थांबतो. धन्यवाद.